वाडीला. वाडीला महाराजांचं वास्तव्य. वाडीला कोण कोण जातं? हातवर करा. ठीक आहे. अठरावा अध्यायाचं औरवाडला गेलाय काय कोण? अठरावा अध्याय ठिकाण बघितलंय का कोणी? ठीक आहे, आभार आहे. का तर ज्यांनी मराठीत वाचले किंवा ग्रंथ वाचून ज्यांनी खरोखर वाचायचं आणि प्रामाणिक वाचायचं आहे त्यांना मात्र ते ठिकाणं कळते ती. आणि नुसतं पारायण म्हणून जे करतो त्याला यातलं काय कळत नाही. स्टार्ट टू टू एंड संपतंय कधी आणि मी मोकळा कधी होतो, यात काय उपयोग होणार नाही. ठीक आहे. वाडी ही माऊली त्यावेळी जंगल होतं आणि पुढच्या बाजूला अमृतेश्वरचं मंदिर आहे बघा, वाडीच्या पुढे दिसतंय महाराजांच्या समोर त्या ठिकाणी. त्यामुळे त्याला अमृत अमरापूर नाव होतं गावाला. आणि त्यावेळी लोकवस्ती भरपूर होती तिथं बी, आणि त्या लोकवस्तीत ब्राह्मण कुटुंब बी भरपूर होते. आणि त्या कुटुंबात एक ब्राह्मण असा होता की त्यानं नियम केलता, पाच घरं भिक्षा मागायची. पाच घरात भिक्षा नाही मिळली तर तो सरळ घरी परत यायचा. खायचं काय, मुलं बाळं बायका पोरं. तर त्याच्या घरात परस्ताराला एक घेवड्याच्या शेंगाचा एक वेल होता, मंडप केलता. शेंगा लकडलेल्या असायच्या कायम महाराजांच्या कृपेने. ती शेंगा तोडायची, ती शिजवायची आणि त्याच्यावर उपजीविका चालवायची. पण सहाव्या घरी जात नव्हता. आत्ताच बघा, शंभर झाले तर एक दोन राहिले असले तर ते बी घेऊया म्हणते ती. हे आत्ताच आणि त्यावेळची परिस्थिती. आणि महाराजांना बी अशाच लोकांची परीक्षा बघायची असते. ज्या दिवशी भिक्षा मिळली नाही त्याच दिवशी महाराज आलं, भिक्षान दे म्हणले. ते बिचारे होते, ब्राह्मण बाहेर गेलता. या महाराज शेंगा शिजवलेले देऊ का? सात जन्माच माहिती असतंय, दे म्हणले काय असेल ती. पान वाढलं बिचारीनं, ताट दिलं, ताटात शेंगा दिल्या शिजवलेल्या, मुलाबाळांना शिजवलेल्यातल्या शेंगा महाराजांनी प्रसाद म्हणून स्वीकारल्या. जाताना आशीर्वाद द्यायला पाहिजे होता का शाप? बघा, देव बी काय गोष्टी चुकीचं वागते ती, त्याच्या मागं काहीतरी मोठं कारण असतं. संकट जर आलं तर मोठं कारण म्हणायला हरकत नाही. आपण लगेच संकट आलं की लगेच बोटं मोडून देव इसकटून मोकळं होतो, इथंच आपण फसतो. बघा, इथं सुद्धा अठराव्या अध्यायातनं बोध घ्या, वाचा चांगला अध्याय. तिथं जाताना तिला आशीर्वाद तर दिलाच नाही महाराजांनी. परसदारानं जाताना महाराज शांत गेले नाही. ती ज्या वेलावर त्यांची उपजीविका होती तो वेल धरला, पिरगळला, तोडला. ती बिचारी बघत्या. आता तोडून जर उपजीविकेचं साधन नष्ट केल्यावर तुम्ही कोण ग बसला असता का माऊली? काय केलं असतं? मनातल्या मनात ठेवा. ती सात्विक होती. आमचं काय चुकलं, अमकं तमकं हात हलवायला लागली, बाकी काय तिनं केलं नाही. महाराज तडक निघून गेले. हिचा दंगा आपला एकटीचा चालूच होता. ब्राह्मण आला, तो सात्विक होता, पाया पडला बायकोच्या. दंगा बघितल्यावर सात्विक होता. काय झालं बाय म्हणला, तर महाराजांनी असं असं केलं. आता जर आपल्यात ह्या पिढीत जर सांगितलं असतं तर आपण काय म्हणलो असतो? दोनच मिनिटं थांब, हिशोब चुकता करू. पण तो काय म्हणला बघा, अठरावा अध्याय नीट मराठीतला वाचा. पाया पडला बायकोच्या, बाय म्हणला त्यांना दोष देऊ नकोस की पूर्वजन्माचा संचित असेल किंवा आपलं काय तर चुकलेलं आहे, त्याशिवाय महाराज असं करणार नाही. मी विचारून येतो म्हणला काय चुकलंय का. आणि तो पलीकडच्या तीरावर, आता जे वाडीचं मंदिर आहे त्यावेळी नदी नव्हती, म्हणजे की नदी होती पण धरणं नसल्यामुळं पाणी कमी असेल, पलीकडे गेला. महाराज होतेच, दंडवत नमस्कार घातला, कान धरलं त्यानं, महाराज माझी काय चुकी झाली असली तर क्षमा करा आणि काय चुकलंय सांगा, माझ्या आयुष्यात ती चुकी होणार नाही. त्यावेळी महाराजांनी रागात सांगितलं, जा म्हणले मी वेल तर तोडलायच. काय म्हणले? वेल तर तोडलायच, आत्ताच्या आत्ता जा आणि मूळ सुद्धा काढून टाक, जशी आज्ञा म्हणलं. आपल्यासारखा असता तर म्हणलं असता तेवढी अक्कल हाय. आला घरात, बायकोला म्हणला मूळ काढायचं आहे, तुम्ही देचीला का वस्तू? शंभर शिव्या दिल्या असत्या, त्या महाराजाला तर आनंद घे म्हणलं असतं. तिनं आपली कुदळ टाकली, यानं खांदाय चालू केलं परस्ताराला. थोडीशी माती बाजूला काढली, पुन्हा खांदतोय, माती बाजूला काढली, खानदिशी आवाज आला भांड्याचा. माती बाजूला काढून बघतोय तर सोन्याच्या मोहरानं भरलेला हंडा, मोठाच्या मोठा हंडा. पलीकडे इकडे तिकडे माणसं आहे ती, बायकोला तिथनं झाका मारायला लागला. बायको काय ओ देना, येड्याच्या नादाला कुठं लागा म्हणली. मग मात्र ते माणसं जरा इकडे तिकडे गेल्यावर पळत गेला आणि बाय म्हणला सोन्याच्या मोहरानं भरलेला हंडा सापडलाय. चालत गेली असेल का पळत? पळत. सोनं म्हणलं की कोण थांबतंय का? गेले. आता नवरा बायको दोघांनी उचलण्याचा म्हणल्यावर एक आपण पंचवीस किलो म्हणायला हरकत, एकटा असता तर उचललं असतं, पण दोघांनी म्हटल्यावर पंचवीस किलो धरू आपण. उचलला हंडा दोघांनी, पळवत आपल्या घरात आणला आणि स्वयंपाकघरात ठेवला. ही किती वर्षापूर्वी घडलेला आहे? साडेसातशे वर्षापूर्वीचा आहे चरित्र, बरोबर आहे का? आता त्या साडेसातशे वर्षात आपल्या बुद्धीत किती भेद झाली ती बघूया का? मीटर लावे की जरा. साडेसातशे वर्षात आपली किती क्षमता झाल्या. आता हंडा राहू दे, पण एखाद्या तुमच्या आत्ताच्या कलियुगातल्या सांगण्यानुसार, महाराजांच्या एखाद्या सांगण्यानुसार जर पेला भरून सुवर्ण मुद्रा जर कुणाला सापडल्या तर ह्यातलं सांगायला कोण महाराजांना जाईल काय होत्या? जाईल काय कोण? माळकरी सुद्धा म्हणणार पांडुरंगा क्षमा कर. माळकरी तेवढं तत्वात असते ती का? तर सांगाय गेलं तर महाराज म्हणणार निम्म तुझं निम्म. आता ही लाख रुपये वर जायला म्हणते ती, ही काय परवडणार? ही आत्ता विचारसरणी झाली, पण ती विचारसरणी अठराव्या अध्यायात वाचा. हंडा ठेवल्या ठेवल्या मुलाबाळानं घेतलं, त्यानं बायकोला घेतलं, पलीकडच्या तीरावर गेला आणि दंडवत नमस्कार घातलं आणि कान धरून महाराजांना सांगितलं की महाराज जिथं तुम्ही आम्हाला मूळ काढायला सांगितलंय त्या ठिकाणी गुरुचरित्र ग्रंथात ही शब्द आहे, ती पुन्हा वाचा ग्रंथ बी, तुम्ही जिथं मला मूळ काढायला सांगितलंय त्या ठिकाणी सोन्याच्या मोहरानं भरलेला हंडा सापडलाय. भरलेला म्हणला, अर्धा म्हणला, तो मी काय करू, ही तीन शब्द आहे ती गुरुचरित्र ग्रंथात. दे म्हणलं तर द्यायची दानत होती. त्यावेळी भगवंताने सांगितलं महाराजांनी, अरे तुझं दारिद्र्य दैन्य दूर करायसाठी तर मी ही निर्मिती केली. जा म्हणले, इथनं तुझं पुत्र पुत्रादी सुखी संपन्न राहाल म्हणून आशीर्वाद दिला. आज जर ते एवढ्याचा वेलच तोडला नसता तर हंडा गावला असता का? आपल्याला काय होतंय, भक्ती मार्गात आलं आणि जरा भक्ती आपली थोडी स्पीडला लागली, घरातलं पोरगं ठेसकाळून पडलं की लगेच देवाच्या नावानं वरडायचं चालू करता का नाही? ही चुकी आहे का नाही सांगा माऊली. काय तर मोठं मिळायचं असेल तर छोट्या गोष्टीचं आपल्याला संकट झेलावी लागतील. आता आमचाच विचार करा, आमचं कुटुंब उद्ध्वस्त झालंय, त्यावेळी महाराजांनी एवढं कार्य दिलेलं आहे, ह्याचा बी आपण अभ्यास करा. आता काय नाही, शेवट आम्ही आणि महाराजांनी त्यांचं कार्य, ह्याच्या व्यतिरिक्त आम्हाला जगाशी देणं घेणं ह्या गोष्टी मात्र काय कमवायसाठी काय गमवावं लागतं. तिथं देवावर दोष देऊ नका. ती जी भक्ती मार्गात आला तर देव आपल्या इच्छेनुसार करत नाही, ती त्यांच्या इच्छेनुसार करते ती. ह्या गोष्टी मात्र शिकायला हरकत नाही. मग मात्र महाराज बारा वर्षे वाडीत राहिले, असंख्य कार्य केली. गुरुचरित्र कथासार वाचणाऱ्यांना घरी हा वाचा, समजून सांगा घरातल्या नावी तुम्ही. आणि मग महाराष्ट्र महाराज माऊली गाणगापूरला गेले. गाणगापूरला महाराजांचं तेवीस वर्ष वास्तव्य होतं. तेवीस वर्ष वास्तव्यात असंख्य कार्य केले.